नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर आज मी तुमच्यासाठी आमच्या कोकणातील पारंपरिक अशी स्वीट डिश घेऊन आलेली आहे. तर ह्याला म्हणतात खापरोळी आणि कशी बनवली ती तुम्हाला मी सांगते. तर आधी मी तीन वाटी तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी चणा डाळ आणि तीन चमचे मेथीदाणे घेऊन हे चांगले धुवून स्वच्छ आठ तास भिजत ठेवायचे आहे. आता हे मी वाटून घेत आहे आठ तास झाल्यानंतर. तर वाटून घेतलं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही पोहेही घालू शकता. तर माझ्याकडे दुपारी उरलेला भात होता, तो मी एक वाटी घालून मिक्सरला वाटून घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये घालायचा आहे एकत्र. आणि मग ह्याच्यात एक चमचा घालून पहिले हे पीठ चांगलं हाताने फेटून घ्यायचं. मग एक चमचा तेल घालून हे पीठ आंबवायला ठेवून द्यायचं आहे आठ तासासाठी, आठ किंवा नऊ दहा किती लागेल तसा. आता उन्हाळ्यामध्ये लवकर आंबतो, थंडीमध्ये जरा लेट आंबतं पीठ. तर आमचं आता उन्हाळा असल्यामुळे लगेच आंबलेलं आहे पीठ हे लवकर. तर आता हे सकाळी मी ओपन केलं आहे, बघा कसं पीठ असं वर एवढं आलेलं आहे आणि मस्त असं बघा असं हे प्लेटीतही पडलेलं आहे, एवढं ते आम पीठ वर आलेलं आहे. आता हे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर चमच्याने हलवा किंवा हाताने फेटलं तरी चालेल. तर आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून ते चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायसाठी रस करायचा आहे. तर अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा जिरं घालून हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे पाणी घालून. आणि ह्याचा चांगला असा असं व्यवस्थित चाळणीवर ठेवून दाबून दाबून रस काढायचा आहे. असं हे प्रोसिजर मी दोन तीन वेळा केलेलं आहे. व्यवस्थित असं खोबऱ्याचा पूर्ण असा रस काढून घ्यायचा आहे, मिक्सरला पाणी घालायचं आणि वाटून घेऊन मग ते चाळणीमध्ये गाळून घ्यायचं. आता ह्याच्यात तुम्हाला किती गोड पाहिजे त्या हिशोबाने मी गूळ घातलेला आहे. मी अर्धी वाटी गूळ, थोडंसं वेलची घातल्याचं आणि थोडंसं किंचित मीठ घातलेलं आहे. आणि हे तयार आहे रस. आता खापरो खापरोळी दाखवते कशी बनवायची ती. म्हणजे ह्याला आम्ही आंबोळी म्हणतो, पण ह्याच्यामध्ये जरा चण्याची डाळ आणि हळद वगैरे घातल्यामुळे ह्याला खापरोळी असं हे नाव आहे. आंबोळीमध्ये पण आम्ही चण्याची डाळ घालतो, फक्त ह्याच्यामध्ये रस ॲड केल्यामुळे ह्याला नाव दिलेलं आहे खापरोळी.
आणि एकदम असे दोन्ही बाजूने व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत मस्तपैकी. बघा असे मी हे सगळे तयार करून घेत आहे. झाले आहे बघा आता मस्त. ह्याच्याबरोबर आता खायला नारळाचा रस मस्त असं बघा किती छान दिसते आणि खायलाही खूप सुंदर आहे. आंबट आहे, गोड आहे, मस्त लागतं असं. आता काय करायचं माहिती, एका प्लेटीमध्ये कसं तुम्हाला दाखवते कसं खायचं ते. तसं पोळी घ्यायची आणि त्याच्यावर भरपूर असा रस घालून अशी प पोळी पाच मिनटं ठेवायची भिजत आणि मग ती खायची. खूप सुंदर लागते आणि ह्या पद्धती तुम्ही नक्की करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मी असेच नवीन नवीन तुम्हाला रेसिपी दाखव.